नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सईद आणि तुम्ही पाहता JUNNAR ONION EXPORT, शेतकऱ्यांचा आपला विश्वासाचा चॅनल. आज तारीख आहे 24 जुलै 2025 आणि मी पुन्हा एकदा आलेलो आहे थेट जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आजची आवक पाहिली तर ती मागच्या बाजारच्या तुलनेत आज आवकमध्ये वाढ दिसून येते. माझे तमाम शेतकरी मित्रांना आज एक महत्त्वाची माहिती आपण देणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा, ही माहिती महत्त्वाची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपण टाकतो तेव्हा नुसता लिलावची व्हिडिओ नसते, त्याच्यामध्ये भरपूर काही माहिती पण असते, म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, नाफेड आणि NCCFला कांदा खरेदीत मिळालेले थंड प्रतिसाद आणि कांदा निर्यातीत बांगलादेशाचे आडमुठ धोरणं या कारणामुळे कांदा भावात घसरण झाली असताना आता लवकरच दक्षिणचा महाराष्ट्र, मध्य प्रदेश तसेच NCCF व नाफेडचा कांदा एकाच वेळी बाजारात येणार असल्याचा बफर स्टॉक उपलब्ध होईल. यामुळे कांद्याच्या भावात अजून घसरण होण्याची अंदाज आहे. सध्या दक्षिणातील कांद्यानं स्थानिक बाजारात मुंगीच्या पावलाने एंट्री केली असून हा कांदा तेथील संपूर्ण बाजारपेठेत कब्जा करेल. त्यामुळे महाराष्ट्राच्या कांद्याला तिकडे मागणी राहणार नाही. परिणाम आपल्याकडे कांद्याचे भाव अजून गडगडू शकतात. नाफेडची कांदा खरेदी बंद होणार असल्याची चर्चा कांदा बाजारात सुरू असून नाफेडचे अधिकारी मात्र त्याचे इन्कार केला आहे. नाफेडचे राज्यातील 22 कांदा खरेदी केंद्र अजून सुरू असल्याची माहिती नाफेडचे शाखा व्यवस्थापक RM Patnaik यांनी दिलेली आहे. अनेक शेतकरी भाववाढ होईल या आशेवर असून ते कांदा चाळीत कांदा साठवून ठेवलेले आहेत. त्यामुळे इकडे नाफेड NCCFचे कांदे खरेदीवर केंद्रावर शुकशुकाट आहे. पण दक्षिणचा महाराष्ट्रातील या 44 केंद्रावर 3 लाख टन कांदा एकाच वेळी बाजारात आला तर विचार करा परिस्थिती काय होणार. देशात कांद्याचा पुरवठा वाढणार असं दिसतंय, पण याच्याबरोबर एक मोठा धोका आहे, ते म्हणजे पाकिस्तान आणि चीनकडून होणारी स्पर्धा. या दोन्ही देशांमध्ये यावर्षी कांद्याचे उत्पादन खूप झालेलं आहे आणि ते अगोदरच कमी दराने कांदा परदेशात विकतात आहे. आपण भारतीय शेतकरी आणि व्यापाऱ्यांना आंतरराष्ट्रीय बाजारात टिकून राहायचं असेल तर सरकारने निर्यातदारांना थोडा बल द्यावा लागेल. जसं की 5% प्रोत्साहन असून मिळत तर आपल्याला कांदाही चीन आणि पाकिस्तानच्या कांद्याला स्पर्धा देऊ शकतो. बांगलादेश हा भारताचा सर्वात मोठा कांदा उत्पादक देश असून यावर्षी बांगलादेश कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. त्यामुळे तेथील कांदा स्थानिक बाजारपेठात टिकल. परिणाम भारतातील कांद्याची गरज बांगलादेशला सध्या नाही, मात्र तेथील कांदा अंतिम टप्प्यात असून ऑगस्टमध्ये भारतीय कांद्याला त्यांना गरज भासेल. या सगळ्या गोष्टींची अचूक विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला दररोजचे बाजारभाव अचूक आणि लवकरात लवकर मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
60 65 रुपये, 70 रुपये, 75 76 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 81 82 रुपये, 85 88 रुपये, 90 रुपये, 91 92 रुपये, 95 100 रुपये, 101 रुपये, 5 6 रुपये, 110 रुपये, 110 रुपये तीन वार. SR mark 10 11 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड.
100 रुपये, 110 रुपये, 11 12 रुपये, 13 14 रुपये, 115 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, SR mark. 50 52 रुपये, 55 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, एम मार्क. 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 60 रुपये, एम मार्क. 10 11 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 17 18 रुपये, 20 रुपये झेड. 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 16 रुपये, 17 18 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये झेड. 60 रुपये, 65 70 रुपये, 71 रुपये, BM mark. 140 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 52 53 54 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61 65 रुपये, कर 170 रुपये, एच मार्क. 100 110 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 32 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 145 रुपये तीन वार. BP mark. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 36 रुपये, 40 रुपये, 41 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, डी मार्क. 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 55 रुपये, कर 160 रुपये, 160 रुपये, एच मार्क. 110 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 38 रुपये, 140 रुपये, 41 42 रुपये, कर 145 रुपये तीन वार. तेच की ठीक आहे. 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, एच मार्क.
110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 36 रुपये, 140 रुपये, 41 रुपये कर 145 रुपये तीन वार. 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये झेड. 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये एम मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 135 रुपये, 135 रुपये तीन वार. 10 11 12 रुपये, 13 रुपये, 14 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये झेड. 90 रुपये, 91 92 रुपये, 95 रुपये का 95 रुपये, 96 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये तीन वार. SR mark. SR. हे दोनचं फोडलं का? चार ते दोन किती ते? 50 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये एम मार्क. हॅलो. 60 70 80 रुपये, 81 82 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 91 92 रुपये, 95 100 रुपये SR mark. 110 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये कर 140 रुपये तीन वार. किशोर मार्क. 50 52 रुपये, 55 56 रुपये, 60 रुपये, 61 65 रुपये, 70 रुपये BM mark. 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये कर 140 रुपये BP mark. 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 70 रुपये BM mark.
140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51, 52 रुपये, 55 रुपये कर 160 रुपये एच मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 121 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 140 रुपये दिनवार SKT mark. 50, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 66, 67 रुपये BM mark. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 17, 18 रुपये, 20 रुपये झेड. 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये एम मार्क.